ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज नमस्कार मी बालाजी पवार पुणे शहराध्यक्ष राष्ट्रीय समाज पक्ष जसं की आ, काल परवा मी जेव्हा संध्याकाळी अकरा वाजता के के मार्केट चौक धनकवडी बालाजीनगर इथं जात असताना माझ्याकडे चारचाकी गाडी होती त्यावेळेस महादेव जानकरांचं जे माझ्या गाडीवरती स्टिकर आहे ते स्टिकर बघून एक अज्ञात व्यक्ती आले व त्यांनी महादेव जानकरांच्या नावाने जानकर साहेबांच्या नावाने आर्वेदच्या भाषेमध्ये शिवेगाळ केली आई बहिणीवरती शिवे घातल्या व धमकी दिली की महादेव जानकरांना आम्ही बघून घेऊ तसेच मलाही धमकी दिली की तुलाही बघून घेऊ आम्ही आणि त्यातून ते, ते पळ काढला त्यांचा मी थोडा पाठलाग केला परंतु ते कसे आपडलेले नाहीत तरी माझे सर्व राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकाऱ्या असतील सर्व सहकार्यांना विनंती आहे की आपण या गोष्टीचा निषेध करावा मी आज सहकारनगर पोलीस स्टेशन पुणे येथे जाऊन एफ आय आर दाखल केलेली आहे त्याचे सी सी टी फुटेज मिळाले आहेत परंतु माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की त्या व्यक्तीचा हेतू काय होता महादेव जानकरांबद्दल ते एवढ्या त्याच्या मनामध्ये राग का होता किंवा महादेव जानकरांना त्याचं काय महादेव जानकरांना नेमकं त्याला एवढा तिरस्कार काय येतो महादेव जानकरांचा तर धमकी का दिली तर महाराष्ट्र शासनाने या गोष्टीची गांभीर्य गांभीर्याने दखल घ्यावी व मलाही तिने ती धमकी दिलेली आहे त्याबद्दलही महाराष्ट्र पुणे कमिशनर ऑफिस असेल यांनी पण त्या गोष्टीचा छेडा लावावा व त्याला त्वरित अटक करावी तसेच माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे त्वरित माननीय मंत्री महादेव जानकर साहेबांना प्रोटेक्शन द्यावे कारण महादेव जानकर साहेब हे सर्व एकटे फिरणारे व्यक्ती आहेत तर कुठे त्यांना बॉडीगार्ड नसतो तरी माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये महादेव जानकर साहेबांना प्रोटेक्शन द्यावं पोलीस प्रोटेक्शन द्यावं व तू आट आरोपी जे आहेत त्या आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी धन्यवाद